जयश्रीराम. सध्या जो आपल्या हिंदू धर्माचा ऱ्हास होतोय त्याचा जबाबदार कोण? तर ह्याच आपल्या समाजातील जे पुढाकारी आहेत तेच ह्या ऱ्हासाचा जबाबदारी आहेत. कारण जे त्यांना पाहिजे होतं, जे त्यांच्या हिताच होतं, त्यांनीच त्यांचे विचार आपल्या डोक्यामध्ये घालण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. अहिंसा परमो धर्म हीच शिकवण आपल्याला लहानपणापासून मरेपर्यंत ही शिकवण आपल्याला दिली जाते. पण आजपर्यंत हे कोणीही सांगितलं नाही की धर्महिंसा तथैवच. जर एखाद्या वेळेस धर्मावरती संकट आलं असेल तर त्या ठिकाणी हिंसाच केली पाहिजे, हे विचार आजपर्यंत आपल्याला कोणी दिले नाही. आज आपल्या धर्मावरती संकट आलेलं आहे. सगळ्यात जास्त धर्म परिवर्तन हिंदू धर्माचं होतंय. कारण का? कारण आपल्या हातामध्ये एकही शस्त्र नाही. त्रेतायुगामध्ये ज्या वेळेला रामप्रभू वनवासाला जात होते त्यांनी सर्व राज्याचा त्याग केला, सर्व सुखसुविधांचा त्याग केला, कल धारण केले, पण प्रभू रामचंद्रांनी त्यांचं धनुष्यबाण कधीच ठेवलं नाही. कारण का? कारण त्यांना माहित.